जी नोट जास्त लोकांच्या हातातून गेलेली असते ती नोट जास्त फाटत गेलेली असते. आणि ही गोष्ट नोटीसाठी नव्हती बरं.
या लेडी डॉनला म्हणायचं आहे जी नोट जास्त लोकांच्या हातातून जाते ती नोट फाटते. पण ताई आजकाल कसं झालंय, लोक जास्त पैसे वापरत नाहीत, नोटा जास्त वापरत नाहीत, डायरेक्ट ऑनलाईन ट्रान्सफर पैसे वगैरे येतात जातात असं करतात. आणि ही ताई शेवटला आणि म्हणते ही गोष्ट नोटेसाठी नव्हती, ही गोष्ट पैशासाठी नव्हती. खरं सांगू मित्रांनो, या ताईवरती आपण भरपूर व्हिडिओ बनवलात, पण या ताईच्या डोक्यातला गू मात्र बाहेर निघून झाला. या ताईचं लग्न झालं, हिला वाटत नाही बाबा आपण सुधारलं पाहिजे, आपण जरा चांगलं काहीतरी बनवलं पाहिजे, आपण लोकांना काहीतरी चांगलं मोटिवेशन दिलं पाहिजे. पण या ताईचं असं नाही, ही ताई दुसऱ्यांच्या नोटांच्याकडे लक्ष देते, पण हिला काय माहित स्वतःच्या नोटीचं काय झालंय.
रडके स्टेटस टाकून तुम्ही प्रेमाला कशाला बदनाम करता? तुमच्या पाखराला दहा झाडांवर उडायची सवय लागली तर प्रेमाची काही चूक नाही.
ही गोष्ट जरा मला पटली बघ ताई. आता ही ताई म्हणजे तुमच्या पाखराला दहा झाडावरती उडायची सवय लागली आहे, मग तुम्ही प्रेमावरती का ओरडताय, प्रेमाला का दोष देताय? पण आजकाल कसं झालंय मित्रांनो, एका पोराच्या पन्नास लढतरी आणि त्या लढतरींच्या पन्नास लढतरी असं झालंय आज. प्रेम वगैरे काय नसतंय, सगळी अंधश्रद्धा झाली आजकाल.
हॅलो गाईज, तर व्हिडिओ काढायला आले पण एवढा पाऊस येतोय, एवढा पाऊस येतोय, पावसाने लय पचका केलाय. दोन तीन दिवस काय व्हिडिओ पोस्ट होणार नाही, आता समजून घ्या. व्हिडिओ काढायला आले होते पण लय पाऊस होतोय, सगळे भिजले, चड्डी फिड्डी सगळीकडे पाणी गेले ना. आता तुमच्या पुढे घ्या बघा.
ताई आलाय मोठा पाऊस तर मिटवून घे तुझी हाऊस. काय बोलतेस तू, आज व्हिडिओ येणार नाही, उद्या येईल, परवा येईल, चार दिवसांनी येईल. त्या ताईला असं वाटतंय की बाबा माझे फॉलोअर्स वाढलेत, मला व्ह्यूज येतात, याचा अर्थ आहे की लोक अशी वेट करत असतात बाबा ह्या ताईचा व्हिडिओ कवा येतोय कवा येतोय. पण ताई असं काय नाही, लोकांना तुझा व्हिडिओ बघितल्यावर असं इरिटेट होतंय. तू काय बोलतेस, तुला वाटतंय की ताई तू डबल मिनिंग मध्ये बोललीस म्हणजे मला कोणतरी शाणं म्हणतंय, मी चांगलं झालो, मी शाणं झालो, मी मोठं झालो. ताई तुला वाटतंय की मी डबल मिनिंग मध्ये बोललो म्हणजे मला लोक चांगलं म्हणतात, माझं फॉलोअर्स वाढतात, माझे व्ह्यूज वाढतात, सगळं होतंय. फक्त ताई तू चांगली वाग, तू काय बोलतेस तुझं तुलाच कळत नाही. या ताईच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही नोटीस करा, ही म्हणतीया की अशी गोष्ट झाली, तशी गोष्ट झाली आणि ही गोष्ट त्या गोष्टीसाठी नव्हती, असं ही काही म्हणते. खरं तर या गोष्टी सगळ्या या ताईसाठीच असतात, तर ही स्वतःसाठीच म्हणते, उगाच लोक हिच्या नावानं ओरडतात. ते
हे ऐक ना, आता मला आहे ना चार दिवस पिरियड चालू होणार आहे, म्हणून भांडणार पण मीच, चिडचिड पण मीच करणार, रागवणार पण मीच, शिव्या पण मीच देणार, पण सॉरी मात्र तुझ्याकडून बोलून घेणार.
एवढं सगळं करण्यापेक्षा ताई तुम्ही दोघं जण बसा, स्वतःच्या बेडरूम मध्ये जावा आणि एकमेकांच्या ढुंगणातली काढून क्रीम खावा. अरे काय बोलतीस ताई. मित्रांनो, काही वर्षांपूर्वी अशा गोष्टी लोकांना बोलायला लाज वाटायची की बाबा हे असं झालं, हे कसं मी बोलू, हिला कसं बोलू किंवा ह्याला कसं बोलू, कसं बोलून दाखवू, हे असं लोकांना प्रश्न पडायचा, हे मी कसं सांगू पुढच्या माणसाला. पण या ताईनं आज या आपल्या व्हिडिओमधनं प्रूफ करून दाखवलं की ही ताई शंभर टक्के छपरी आहे.
जे तू करते ते मी कधीच करत नाही आणि जे मी करते ते तुला कॉपी करून पण जमणार. हा, नाद नाही करायचा. साक्षी.
ताईला असं म्हणायचं आहे की जे ताई करते ते कुणाला जमणारच नाही. खरंच ताई तू स्वतःहून बोललीस म्हणून बरं झालं, तुझ्यासारखं कुणाला जमणारच नाही, तुझ्यासारखं येडचाड कुणी करू शकत नाही, तुझ्यासारखं हे असं घाणेरडं असलेली येडचाड डबल मिनिंग जे बोलतेस ते कुणाला जमणारच नाही, तूच करू शकतेस, तूच छपरी आहेस, तूच भंगार आहेस इंस्टाग्रामवरची, तूच स्वतःहून सांगतेस म्हणून बरं मी भंगार आहे, मी चांगला व्हिडिओ करत नाही, माझ्यासारखे व्हिडिओ करायला कुणाला जमणार पण नाही.
ज्या घराच्या बाहेरचं गवत जास्त वाढलेलं असेल ना, समजून जायचं त्या घरात कोणीच येत जात नाही. आणि ही गोष्ट स्वतःसाठी.
नव्हती बरं.
ताई, ही गोष्ट गवतासाठी नव्हती तर मी काय म्हणतोय, दुसऱ्याचं गवत वाढलंय का काढलंय ते बघायला तू कशाला जाते? स्वतःचं गवत बघ, पाक बुरशी धरत आली या. मित्रांनो, या ताईला बाई म्हणायचं, डॉन म्हणायचं का काय म्हणायचं नेमकं मला समजेना. ही कसलं येडेचाळ करत्या, घाण घाण बोलत्या. हिचा व्हिडिओ चुकून रील्स बघत असताना जर समोर आला आणि आपल्या समोर आपली फॅमिली बसलेली असली तर फॅमिलीतली सगळी लोक अशी आपल्याकडे टवकारून अशी बावरून बघतात, अरे काय लावलंयस ते, बंद कर पहिले चाट दिशी. ताई, बाकी काय नाही, एवढं पण प्रायव्हेट, एवढं पण घाणेरडे व्हिडिओ तू बनवू नकोस. डबल मिनिंग बोलतेस बरोबर आहे, पण जरासं चांगलं काहीतरी बनवू की. माणसाच्या आतलं बाहेरचं नागडं उघडं सगळं बोलते ही ताई.
माणसाची चूक आहे ना त्याच्या बोच्यासारखी असते, स्वतःची नाही दिसत पण दुसऱ्यांची मात्र नक्कीच दिसते.
ही ताई म्हणते माणसाची चूक माणसाच्या ढुंगणासारखी असते, दुसऱ्याची दिसती पण आपली दिसत नाही. आपली पण दिसती ताई, दुसऱ्याला कोणातरी म्हणायचं असा आरसा ठेव किंवा फोटो मार म्हणायचं, दिसते. आणि ताई तू म्हणतेस की स्वतःचं ढुंगण दिसत नाही पण दुसऱ्याचं दिसतं, दुसऱ्याचं बघाय बिगाय जाशील चुकून पचकन जर त्यानं सोडलं तर तुझी हळद लागेल तिथंच.
डॉन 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 हळद लागली, डॉनची हळद लागली, हळद लागली, डॉनला हळद लागली.
सुरकुत्या पडलेले आंबे कधी कोण घेत नसतं, त्यांची डिमांड मार्केटमध्ये कमीच असते. आणि ही गोष्ट आंब्यांसाठी नव्हती बरं.
ही गोष्ट आंब्यासाठी नव्हती, मग कशासाठी होती? फणसासाठी होती, अननससाठी होती, वांग्यासाठी होती, काकडीसाठी होती, गाजरासाठी होती, कशासाठी होती? ताई तू तर पूर्णपणे अश्लीलतेची सीमा पूर्ण पार करून टाकली आहेस, पाक तोडून टाकली आहेस. या बाईच्या डोक्यात चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस फक्त आणि फक्त एवढंच चालू असते, बाकी काय नाही. हे आता प्रूफ झालं या व्हिडिओमधनं. तर मित्रांनो, उगाच आपण ढुंगण मोठं करून ओरडून का उपयोग नाही, ताई काय सुधरत नसते. आपले व्हिडिओ फक्त आणि फक्त comedy आणि एंटरटेनमेंटसाठी असतात, बाकी कुणी याला पर्सनली किंवा वैयक्तिक घेऊ नका. चॅनलवरती नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा.